चेक कर ना मग, तिथं चेक कर, बरोबर असलं तर काहीच अडचण नाही त्याला. तिथं चेक कर डायरेक्ट, एक नंबर दाखवतो. वरच वर जा. तिथं खाली आलं ना चाचणी क्रमांक 2, संपला विषय. खाली नाव, अरे काय
माहित कोण केलं काय माहिती असलं. कोण केलं माहित ना? काय करत असतं लॅपटॉप?
नवनीचं पुस्तक आहे. चला, screen okay, sound okay, screen okay, sound okay. विद्यार्थी मित्रांनो, फक्त उत्तर नाही. चला, सर्वांचं लाईव्ह तासिकेमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. स्क्रीन दिसते का? आवाज येते का? कोणतरी सांगा कमेंटमध्ये. Omkar Kadole, okay, thank you so much Omkar. चला, जे जॉईन नाही त्यांना जॉईन करून घ्या. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वाहली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, 5वी सैनिक स्कूल live plus recorded batch घेऊन आलो होता. बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळेल. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट या ठिकाणी उपलब्ध आहे. प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा सुद्धा या ठिकाणी टेलिग्राम चॅनलवरती लिंक दिल्या जातील. PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत. पहा, अशा प्रकारच्या क्लासेसचे फी मार्केटमध्ये 5,000 ते 25,000 आहे, परंतु आमच्या शाळेच्या वतीने अगदी विनामूल्य फ्री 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 दिला जात आहे. पहा, रोहन सप्रे, कुणाला ब्लॉक केलंस तू? रोहन सप्रे, कुणाला ब्लॉक केलंस तू? ब्लॉक केल्यावर काढता येत नाही. एकदा ब्लॉक केल्यावर परत अनब्लॉक करता येत नाही. तुम्ही ज्याला ब्लॉक करता त्याच्या कमेंट तुम्हाला दिसणार नाहीत. मी तुम्हाला वारंवार सांगतो, यूट्यूब चॅनलला जास्त डवचू नका. एकदा नाव टाकलं तर परत परत त्याला डवचू नका. तुम्ही सारखं त्याच्यात नाव बोटं घालताय, नाव बदल फोटो बदल, नाव बदल फोटो बदल. आपलं आयुष्य नाव बदलायच्या फोटो बदलायचं नाही, तर उत्तर बदलणारा, उत्तर टाकणारा विद्यार्थ्यांसाठी करायचंय. चला उत्तर टाकत चला फक्त. यूट्यूब चॅनल एकदा नाव टाकलं की परत परत त्याला डवचू नका. ब्लॉक केलं परत अनब्लॉक होत नाही. लाईव्ह तासिका या ठिकाणी रेकॉर्डेड तासिका तुमच्यासाठी उपलब्ध आहे. प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट उपलब्ध आहे. 30 पेक्षा जास्त सराव टेस्ट तुम्हाला मिळणार विद्यार्थी मित्रांनो. PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध होणार आहेत टेलिग्राम चॅनलवरती. या ठिकाणी 300+ लाईव्ह तासिका टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध होणार विद्यार्थी मित्रांनो. 300+ लाईव्ह तासिका आणि 300+ ऑनलाईन तासिका तुम्हाला या ठिकाणी यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यूट्यूब चॅनलला फॉलो करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याच्या लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. पहा, या ठिकाणी आजचा घटक आहे मालिका पूर्ण करा. मालिका पूर्ण करा. चाचणी क्रमांक 11 मधील 10 प्रश्नाचा सराव या ठिकाणी आपण करत आहोत. चाचणी क्रमांक 11 मधील 10 प्रश्नाचा. पहा, या प्रकारच्या घटकाचा उपयोग आपल्याला कोणकोणत्या परीक्षेसाठी उपयुक्त होणार आहे? तर या ठिकाणी 5वी जवाहर नवोदय, चौथी, 5वी, 8वी शिष्यवृत्ती, त्याचबरोबर या विद्यार्थी मित्रांनो चौथी, 5वी सैनिकी स्कूल, 8वी NMMS, त्याचबरोबर मंथन, प्रज्ञाशोध, ज्युनियर IAS, MTS, BTS, RTS या परीक्षेसाठी उपयुक्त होणार आहे. या ठिकाणी अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, मी सोमीनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न पहिला 11व्या चाचणीतील प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्याला आकृती रिकामी दिलेली आहे. पहा, या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं तर हा त्रिकोण ट्रान्सफर होतोय का या ठिकाणाहून या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होईल. आपल्याला काळा त्रिकोण, भरीव काळा त्रिकोण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. पहा, या ठिकाणी भरीव त्रिकोण कुठं कुठं आला नाही, बी उत्तर मध्ये आलेला नाही, त्यामुळे बी उत्तर चुकीचं. त्याचबरोबर आणखी आपण दुसरी आकृती जर घेतली, गोल आकृती जर घेतली तर गोल आकृती या ठिकाणी या ठिकाणी सॉरी गोल आकृती आपण दुसऱ्या रंगाने घेऊ. हा गोल भरीव क्लॉकवाईज ट्रान्सफर होतोय, क्लॉकवाईज एका जागेवर दुसऱ्या जागेवर बदलतो आहे, त्यामुळे गोल आकृती या वरच्या ठिकाणी भरीव गोल येईल. पहा, भरीव गोल बी मध्ये आलेला आहे, ए मध्ये आलेला आहे, सी मध्ये आलेला आहे आणि डी मध्ये आलेला नाही, त्यामुळे या ठिकाणी डी उत्तरही चुकीचं. आता आपल्याला तिसरी आकृती पाहायची. या ठिकाणी जर बारकाईने पाहिलं, या ठिकाणी पहा आपण जर प्लस पाहिला तर या ठिकाणी प्लस आहे, गुणिले आहे, प्लस आहे, या ठिकाणी गुणिले चिन्ह होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ए मध्ये गुणिले चिन्ह आले नाही, त्यामुळे ए आकृती गेले. या ठिकाणी योग्य उत्तर सी उत्तर, आपलं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो सी, सी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. पहा, पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. कुणी कुणी सी उत्तर दिले बघा. विवान सानप बी उत्तर, तन्मया भरटे बी उत्तर, सोहम मनवे सॉरी सी उत्तर, विवान तन्मयी सोहम मनवे सी उत्तर, तनुषा खटके सी उत्तर, श्रेयस जाडकर सी उत्तर, क्षितिजा खाडे, ओंकार कर्डुळे, अक्षदा सानप पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर. चला तुम्ही सी उत्तर देताय, पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला या ठिकाणी दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं आपला विवरण करायचं झालं तर या ठिकाणी गोल आणि त्यामध्ये रेषा आहेत, गोल आणि रेषा आहेत आणि त्या ट्रान्सफर होत आहेत अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज transfer होत आहेत. या ठिकाणी अँटी क्लॉकवाईज ट्रान्सफर झाल्यात. पहा आता तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी खाली आल्यात, त्याचबरोबर या खालून परत पुढे गेल्यात, या ठिकाणी गेल्यात, तर या ठिकाणाहून कुठे जातील पहा, या वरच्या बाजूला जातील. याप्रमाणे जर गेल्या अँटी क्लॉकवाईज जर वरच्या बाजूला गेल्या तर याप्रमाणे अशा रेषा होतील पहा. तर या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, ए उत्तर मध्ये रेषा तिरक्या आल्या, सी उत्तर आहे चुकीचं आणि डी उत्तरही चुकीचं. विद्यार्थी मित्रांनो डी उत्तर मध्ये रेषा तिरक्या आल्या. या ठिकाणी योग्य उत्तर आहे फक्त फक्त बी. या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर आणि 2021च्या परीक्षेत आलेला हा प्रश्न, दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देणारे विद्यार्थी पहा, तनुष्का खटके, सार्थक खटके, विवान सानप बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर, क्षितिजा खाडे बी उत्तर, तन्मय भराटे बी उत्तर, कृष्णा सानप, कृष्णा खाडे, श्रेयस जाडकर, बलराम सपे बी उत्तर, भागवत सानप, सोहम मनवे, अक्षदा सानप, ओंकार कर्डुळे बी उत्तर. चला दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न तिसरा, यशस्वी भुवर पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर, आसावरी सानप, अश्विनी सानप दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर, अभिनंदन, दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर.
चला भागवत सानप बी उत्तर दुसऱ्या प्रश्नाचं. खूप छान, अभिनंदन भागवत. चला तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर. पहा या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय करावं लागतं, या ठिकाणी सुद्धा जर आपल्याला खूप मोठ्या लाईट आकृत्या दिल्यात, खूप मोठ्या आकृती दिल्या तर आपल्याला काय करायचं, यातील कोणतीही एक आकृती पकडायची आणि त्याला क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज फिरवून पाहायचं. या ठिकाणी जर आपण या ठिकाणी जर सुरुवातीला मी चौकोन धरला, या ठिकाणी चौकोन धरला तर तो अँटी क्लॉकवाईज फिरतोय आणि दोन घरं पाठीमागे फिरतोय. पहा या ठिकाणी आला, या खरावून दोन घरं पाठीमागे गेला, या ठिकाणाहून दोन घरं पाठीमागे गेला तर या ठिकाणी चौकोन येईल. या आकृतीमध्ये चौकोन आलेला नाही त्यामुळे ए आकृती गेली. सी आकृतीमध्ये बी आकृतीमध्ये चौकोन आलेला नाही, बी आकृती गेली. डी आकृतीमध्ये चौकोन आलेला नाही आणि डी आकृती बी गेली. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सी उत्तर अगदी बरोबर. तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला कोण कोणी सी उत्तर दिलंय? कोणीच उत्तर दिलं नाही. तिसरा प्रश्न तुम्हाला समजलाच नाही. तिसरा प्रश्न तुम्हाला समजलाच नाही. आपण कोणतीही एक आकृती धरायची आणि त्या आकृतीला क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज फिरवायचं. या ठिकाणी मी भरीव चौकोन घेतला आणि त्याला अँटी क्लॉकवाईज फिरवला. अँटी क्लॉकवाईज फिरवल्यानंतर मला योग्य उत्तर सापडलं सी, त्याच्यामुळे मी सी उत्तराला बरोबर केलं. पहा या ठिकाणी सी उत्तर बरोबर देणारे तन्मय भराटे सी उत्तर, क्षितिजा खाडे सी उत्तर, प्रशांत सानप सी, तनुष्का खटके, सार्थक खटके सी उत्तर, श्रेयस जाडकर सी उत्तर, ओंकार कोरडे सी उत्तर, विवान सानप, आसावरी सानप, अश्विनी सानप पहिल्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. तिसरा प्रश्न चाललाय आसावरी आपला, तू पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतेस का? चुकून टाईप झाला असेल तुझं सी उत्तर अगदी बरोबर आहे. भागवत सानप सी उत्तर, अक्षदा सानप सी उत्तर, आसावरी सानप, अश्विनी सानप तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर बरोबर टाईप केलं. खूप छान, अभिनंदन आसावरी, अभिनंदन अश्विनी. चला चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी प्रत्येक आकृती जर आपण पाहिलं तर प्रत्येक आकृतीत ह्या जागा बदल टप्पा, हा चौकोन वरचा खाली येतोय, या ठिकाणी खाली येतोय, तो जागा बदलतोय आणि खालचा गोल वरती जातोय. पहा या ठिकाणी जागा बदलतोय. त्याचप्रमाणे आपण पुढच्या आकृतीही जर पाहिलं तर हा गोल खाली गेलाय आणि हा चौकोन वरती गेलाय. पहा या ठिकाणी वरती गेलाय. दरवेळेस खाली वर खाली वर याप्रमाणे जागा बदलताय, खाली वर खाली वर याप्रमाणे जागा बदलता विद्यार्थी मित्रांनो, त्याप्रमाणे आपण जर यांच्या जागा बदलल्या तर गोल वरल्या बाजूला जायला पाहिजे, गोल वरील बाजूला जायला पाहिजे आणि चौकोन खालील बाजूला यायला पाहिजे. त्याप्रमाणे आपली आकृती अशी होईल. पहा या ठिकाणी चौकोन आणि गोल वरील बाजूला आणि गोल खालील बाजूला. त्याचबरोबर जर आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी संख्याला आकृतीला चिन्ह वाढत गेलेत. या ठिकाणी चिन्ह वाढत गेलेत. पहा या ठिकाणी चिन्ह कसे गेलेत, वाढत गेलेत. या ठिकाणी एक रेष वाढली, त्याचबरोबर या ठिकाणी एक त्रिकोण वाढला, त्याचबरोबर या ठिकाणी दोन त्रिकोण वाढले, या ठिकाणी एक रेष वाढली. त्याचबरोबर या ठिकाणी किती रेषा यायला पाहिजे आता आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तीन रेषा यायला पाहिजे आणि त्रिकोण किती यायला पाहिजे या ठिकाणी त्रिकोण या ठिकाणी एकात एक तीन त्रिकोण यायला पाहिजे. या ठिकाणी तीन त्रिकोण यायला पाहिजे. तीन त्रिकोण आले तर या ठिकाणी कोणतं उत्तर येईल आपलं, या ठिकाणी योग्य उत्तर येईल डी उत्तर. या ठिकाणी ए उत्तराची आकृती अर्धवट चुकीचं, बी आकृतीमध्ये त्रिकोणाच्या बाहेर त्रिकोण आलाय त्यामुळे बी उत्तर चुकीचं आणि सी आकृतीमध्ये त्रिकोणाच्या बाहेर त्रिकोण आलाय त्यामुळे सी उत्तर आहे चुकीचं. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी. डी उत्तर अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. कोणी कोणी डी उत्तर दिलंय बघा, साक्षी क्षितिजा खाडे डी उत्तर, तनुष्का खटके, सार्थक खटके डी उत्तर, विवान सानप डी, तन्मय मराठे डी उत्तर, स्वप्नील वाघमारे डी उत्तर. त्याचबरोबर स्वप्नील वाघमारे गुड मॉर्निंग म्हणतोय, कसं काय गुड मॉर्निंग बुवा आता मला काय कळानाच. रोहन सप्रे डी उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर, आसावरी सानप, अश्विनी सानप डी उत्तर, दत्तात्रय कसने, मयुरेश डी उत्तर. मयुरेश युट्यूब चॅनलला जाऊन नाव चेंज कर एकदा. श्रेयस जाडकर डी उत्तर, ओंकार कडुळे डी उत्तर, अक्षदा सानप डी उत्तर, भागवत सानप डी उत्तर. चला खूप खूप अभिनंदन. चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला पाचवा प्रश्न तुमच्यासाठी अगदी सोपा आहे. पहा या ठिकाणी अगदी सोपा प्रश्न तुमच्यासाठी. पहा या ठिकाणी 1 2 3 4 चौकोन किती आहेत विद्यार्थी मित्रांनो, 4 आहेत आणि गोल किती आहे तर 1 आहे. या ठिकाणी चौकोन किती आहेत या ठिकाणी दुसऱ्या आकृतीमध्ये जर आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी चौकोन आहे 3 आणि गोल आहे 2. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जाणवतंय की एक ठिकाणी कमी होतंय, एक ठिकाणी वाढत आहे. या ठिकाणी चौकोन आहे 2 आणि गोल आहेत 3 विद्यार्थी मित्रांनो. तर शेवटच्या आकृतीत चौकोन आपल्याला 1 असला पाहिजे, चौकोन 1 असला पाहिजे आणि गोल किती असले पाहिजे तर या ठिकाणी 4 असले पाहिजे. गोल किती असले पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, 4 असले पाहिजे. असं आपल्याला आकृती शोधायची आहे. या ठिकाणी चौकोन आपल्याला 1 पाहिजे आणि गोल किती पाहिजे तर 4 पाहिजे. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय डी. या ठिकाणी योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो पर्याय डी. या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर.
या ठिकाणी बारकाईने पाहिलं तर आपलं बी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि सी उत्तरही चुकीचं. पाचव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. आणि 2023च्या परीक्षेत आलेला प्रश्न आहे पहा, 2023च्या परीक्षेत आलेला प्रश्न. क्षितिजा खाडे डी उत्तर, तन्मय घराटे डी उत्तर. या ठिकाणी शाळेत जायचंय लवकर उरकायचंय. बर, कृष्णा खाडे शाळेत जाऊन लवकर उरकायचंय. कुठं जायचंय तुला शाळेत? शाळेत जायला लवकर उरका. कृष्णा काय डोक्याला लागला काय? विमान सानप डी उत्तर, ओंकार करुळे डी उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर, श्रेया जाडकर डी उत्तर, भागवत सानप, तनुष्का कटके, सार्थक कटके, मयुरेश डी उत्तर, स्वप्नील वाघमारे डी उत्तर, रोहन सप्रे डी उत्तर, अक्षरा सानप डी, आसावरी सानप, अश्विनी सानप. पाचव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी त्रिकोण आहे, दुसऱ्या आकृतीत चौकोन झालाय, तिसऱ्या आकृतीत पंचकोन झालाय. पहा या ठिकाणी 3 कोन, 4 कोन, 5 कोन. या ठिकाणी आपल्याला 6 कोनाची आकृती व्हायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. किती कोनाची आकृती व्हायला पाहिजे? या ठिकाणी 6 कोनाची. या ठिकाणी सर्व 6 कोनाच्या आकृती आहेत. आता पुढचा फंडा बघा, पुढचा फंडा बघा. जर आपण आकृती अर्धी केली तर या ठिकाणी कोणती बाजू आहे? या ठिकाणी डावी बाजू आहे, या ठिकाणी उजवी बाजू, परत डावी बाजू. या ठिकाणी आपल्याला उजवी बाजू रंगावी लागेल, उजवी बाजू पूर्णपणे रंगवावी लागेल आणि उजवी बाजू रंगवलेली आकृती एकच आहे आपल्याकडे आणि ते आहे बी. या ठिकाणी बी उत्तर अगदी बरोबर. या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. पहा या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तरही चुकीचं. सहाव्या प्रश्नाचं बी उत्तर पहा कुठे कुठे दिलंय. क्षितिजा गाडे, सार्थक कटके, तनुष्का कटके, तन्मय भराटे, विवान सानप, श्रेयस जाळकर, Swapnil Waghmare, Bhagwat Sanap, Rohan Sapre. I love my teacher and my class teacher. बर, चला उत्तर टाका विद्यार्थी मित्रांनो. स्वप्नील वाघमारे डबल उत्तर टाकले. हा, सुरुवातीला उत्तर नव्हतं टाकलं का? चालेल, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. बी उत्तर, ओंकार करुळे बी उत्तर, मयुरेश बी उत्तर, अक्षदा सानप बी उत्तर. चला सहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की या ठिकाणची आकृती ही कितीच्या कोनामध्ये बदल होते पाहिजे आपल्याला, कितीच्या कोनामध्ये बदल होते तर ही 45 अंशामध्ये बदल होते. पहा या ठिकाणी किती कोन किती अंशाचा बदलत आहे या ठिकाणी. या ठिकाणची आकृती फक्त 45 अंशामध्ये सरळ होत आहे. परत या ठिकाणी 45 अंशामध्ये क्रॉस होत आहे. पहा, परत जर 45 अंशामध्ये जर क्रॉस झाली तर या ठिकाणी आडवी आकृती होईल, या ठिकाणी आडवी आकृती होईल. 45 अंश, 45 अंश, 45 अंश जर आकृती बदलत असेल तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आडव्या आकृती होतील. आणि पहा या ठिकाणी आकृती जरी आडवी झाली, त्याचबरोबर या ठिकाणी आकृतीमध्ये एका एका वेळेस एक एक भाग वाढतो. या ठिकाणी 2 रेषा होत्या, या ठिकाणी 3 झाल्या, या ठिकाणी 4 झाल्या. आता या ठिकाणी 5 रेषा व्हायला पाहिजे. 5 रेषा आणि आडवी भाग, 5 रेषा आणि आडवी भाग असलेली आपल्याकडे ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि सी उत्तरही चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो आपलं डी उत्तर अगदी बरोबर. या सातव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. पहा या ठिकाणी आडवी रेष व्हायला पाहिजे, त्याचबरोबर त्रिकोण, या ठिकाणी त्रिकोण आणि या ठिकाणी उभ्या 3 रेषा व्हायला पाहिजे, म्हणजे 5 रेषा व्हायला पाहिजे. 5 रेषा अगदी बरोबर.
हॅलो.
हा बोल.
सर, डाटा संपला.
बरं जाऊन दे, 3च प्रश्न राहिले, राहू दे, चल ठेवू का?
हा.
चला या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला डी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. कोणी कोणी डी उत्तर दिलंय पहा. क्षितिजा खाडे डी उत्तर, तन्मय बराटे डी उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर, विवान सानप डी उत्तर, वाघमारे स्वप्नील वाघमारे डी उत्तर. स्वप्नील वाघमारे एकदा युट्यूब चॅनलचं नाव चेंज कर बरं. श्रेयस जाडकर डी उत्तर, भागवत सानप डी, तनुष्का खटके ए उत्तर चुकलंय, रोहन सप्रे डी उत्तर, ओंकार काडुळे डी उत्तर, आसावरी सानप, अश्विनी सानप ए उत्तर चुकले. ए उत्तरामध्ये 3 रेषा आडव्या झाल्यात, आपल्याला 3 रेषा नाही, 2च रेषा आडव्या पाहिजे होत्या. पाचव्या प्रश्नात सातव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी बारकाईने पाहिलं तर रेषाची संख्या किती आहे? 4. या ठिकाणी रेषाची संख्या 3, या ठिकाणी रेषाची संख्या 2. शेवटच्या आकृतीत आपल्याला आडवी रेषा किती यायला पाहिजे बा? फक्त आणि फक्त 1 यायला पाहिजे. किती यायला पाहिजे? 1. त्याचबरोबर गोल आकार हा किती अंशामध्ये क्रॉस होतोय? तर 45 अंशामध्ये क्रॉस होतोय. परत 45 अंशामध्ये क्रॉस झाला, असा झाला तर आपला शेवटी 45 अंशामध्ये याप्रमाणे क्रॉस होईल. चला शेवटी 45 अंशामध्ये याप्रमाणे क्रॉस होईल पहा, आणि याप्रमाणे क्रॉस होईल आणि शेवटी याप्रमाणे रेष येईल, आडवी रेष एकच येईल. त्याचबरोबर या ठिकाणी गोल किती आहेत तर 0 आहेत. या ठिकाणी किती आहेत? 1. या ठिकाणी किती? 2. तर शेवटच्या आकृतीत आपल्याला 3 गोल पाहिजेत, 1, 2 आणि 3 गोल. 3 गोल असलेली आडवी रेष असलेली आकृती आपल्याला शोधायची. या ठिकाणी योग्य उत्तर सी.
चला या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि डी उत्तरही चुकीचं. विद्यार्थी मित्रांनो, सी उत्तर अगदी बरोबर. या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. आठव्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. पहा कुणी कुणी सी उत्तर दिलंय पहा या ठिकाणी आठव्या प्रश्नाचं सी उत्तर तन्मय भराटे, श्रेया जाडकर, विवान सानप, कृष्णा खाडे, नंदन, स्वप्नील वाघमारे, महेश सानप, क्षितिजा खाडे, नंदन, त्याचबरोबर भागवत सानप, रोहन सप्रे, ओंकार कर्डुळे, प्रशांत सानप, खूप सोपं म्हणतोय महेश सानप सर, पप्पा नगर नगर गेलती, बर ठीक आहे. चला आठव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती 2021च्या परीक्षेत आलेला हा प्रश्न, नववा प्रश्न. या ठिकाणी जर आपण पाहिलं, या ठिकाणी जर आपण पाहिलं पहा आकृती उलटी फिरते पहा. या ठिकाणी आकृती कशी फिरते, अँटी क्लॉकवाईज फिरते, क्लॉकवाईज नाही. याप्रमाणे या ठिकाणी दिलेला बाण, पहिला बाण उभा होता, दुसरा बाण कसा झाला आडवा, तिसरा बाण कसा झाला उभा, आता चौथा बाण कसा होईल या ठिकाणी आडवा होईल. विद्यार्थी मित्रांनो कसा होईल आडवा. आणि आडवा बाण असलेली आपल्याकडे एकच आकृती आहे आणि ती आहे सी. ती काय आहे सी. त्यामुळे नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल तर सी होईल. घटिकाच्या विरुद्ध काटकोनामध्ये आणि 90 अंशामध्ये आकृत्या फिरतात. पहा 90 अंशामध्ये आकृत्या फिरतात. या ठिकाणी योग्य उत्तर काय होईल, या ठिकाणी याप्रमाणे योग्य उत्तर होईल विद्यार्थी मित्रांनो सी. चला नवव्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. सी उत्तर अगदी बरोबर. पहा 2021च्या परीक्षेत आलेला प्रश्न. चला कुणी कुणी उत्तर दिलंय पहा सी उत्तर, श्रेया जाडकर सी उत्तर, प्रशांत सानप सी उत्तर, या ठिकाणी तन्मय भराटे सी उत्तर, क्षितिजा खाडे सी उत्तर, विवान सानप सी उत्तर, स्वप्नील वाघमारे सी उत्तर, ओंकार कर्डुळे सी उत्तर, नंदन सी उत्तर. या ठिकाणी सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला योग्य उत्तर द्या. पहा या ठिकाणी योग्य उत्तर द्या. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर मी त्रिकोण पकडला, या ठिकाणी त्रिकोण मनात धरला आणि त्रिकोण क्लॉकवाईज फिरतोय या ठिकाणी आला, परत क्लॉकवाईज फिरतोय या ठिकाणी आला, तरच क्लॉकवाईज फिरला तर कुठं जाईल पहा या ठिकाणी जाईल. त्रिकोण खालच्या बाजूला असलेली आकृती या ठिकाणी ए नाही, सी पण नाही आणि डी पण नाही, त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी त्रिकोण आहे म्हणून बी उत्तर. मी कोणतीही एक आकृती दिली, 2019च्या परीक्षेत आलेला प्रश्न या ठिकाणी पहा या ठिकाणी बी उत्तर अगदी बरोबर. दहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. आपल्या मनात एक आकृती धरायची, कोणतीही एक आकृती धरायची आणि त्याला क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज आपण फिरवून पाहायचं, फिरवून पाहायचं म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येतं की या प्रश्नाचं काय उत्तर असेल. दहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर.
तन्मय भराटे बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर, क्षितिजा खाडे बी उत्तर, आसावरी सानप बी उत्तर, अश्विनी सानप आठव्या प्रश्नाचं उत्तर देते, आसावरी अश्विनी. दहावा प्रश्न चाललाय आपला. महेश सानप बी उत्तर, श्रेयस जाडकर बी उत्तर, स्वप्नील वाघमारे बी उत्तर, अक्षदा सानप बी उत्तर, आसावरी सानप, अश्विनी सानप नवव्या प्रश्नाचं सी देते. ओंकार कोडुळे बी उत्तर, अश्विनी आसावरी बी उत्तर, भागवत सानप बी उत्तर, रोहन सप्रे बी उत्तर, चला नंदन बी उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आत्ताची तासिका आपली या ठिकाणी पूर्ण होत आहे. 10चे 10 प्रश्नाचे उत्तर तुमच्याकडून मला अपेक्षित होते त्याप्रमाणे मिळालेले आहेत. अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, भेटू उद्या सकाळी लाईव्ह तासिकेमध्ये. तोपर्यंत bye bye, next period. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.